नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy ऑनलाईन प्लॅटफॉर्म वर सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर जिल्हा मनपा या मनपा भरती 2025 एकूण पदे, त्याचा पदाचा अभ्यासक्रम काय असणार आहे, कोणत्या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्या कालावधीमध्ये, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. ऑथेंटिक इन्फॉर्मेशन असणार, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसे आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. एकूण पदे किती आहेत त्याविषयी आपण बघणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ANM, JNM असेल किंवा स्टाफ नर्स संदर्भात बॅच स्टार्ट झालेली आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच असणार आहे. अगदी 3000 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी. तसेच अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवेची 102 पदाची जाहिरात आहे, याकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली. एकात्मिक बाल विकास सेवा योजना असेल, कायदे, पोषण अभियान व संगणक या विषयासहित ही बॅच असणार आहे. या बॅचची जी फी आहे 2500 रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत व्हॅलिडिटी राहणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेला आहे, परत मी बोर्डवरती लिहितोय 8010457760 या नंबरवरती आपण कॉन्टॅक्ट करायचा आहे. जास्त वेळ न घेता आपण जे इन्फॉर्मेशन आलेली आहे त्याविषयी माहिती पाहणार आहोत. महापालिकेच्या नवीन अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर मनपा महानगरपालिकेच्या नवीन भरतीमध्ये फक्त 45 तांत्रिक पदेच भरली जाणार आहेत. यामध्ये काय दिलेले आहे, कोणकोणते आहेत, कनिष्ठ अभियंता असेल आपल्याकरिता, विद्युत पर्यवेक्षक, लिपिक टंकलेखक 13 आहे, संगणक प्रयोग प्रोग्रामर 1 आणि पशुधन पर्यवेक्षक या पदाचा समावेश महानगरपालिकेमध्ये नव्याने होणाऱ्या कर्मचारी भरती प्रक्रियेत एकूण 145 पैकी फक्त 45 तांत्रिक पदे भरण्यात येणार आहे. सातवा वेतन आयोग लागू केल्यामुळे आस्थापना खर्चामध्ये वाढ झाली, त्यामुळे होणारी आर्थिक अडचण तसेच तातडीची गरज लक्षात घेता जे पद दिलेले आहेत, लिपिक टंकलेखक, पशुधन पर्यवेक्षक असेल, विद्युत पर्यवेक्षक, संगणक प्रोग्रामर आहे, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ अभियंता, हे जे पद आहेत ते सर्व भरली जाणार आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये एका महिन्यामध्ये ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ठीक आहे, त्याकरिता आपण सर्वांनी अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर सुरुवात करायची. आणि काय दिलेले शेवटी, कर्मचारी कमी असल्याने येणाऱ्या अडचणी यामुळे दूर होणार आहेत. तसेच लिपिक टंकलेखक, संगणक प्रोग्रामर, पशुधन पर्यवेक्षक आदी पदावरील कर्मचारी उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे नागरिकांना सुविधा देण्याकरिता प्रक्रिया जलदगतीने राबवण्यात येणार आहे. या ग्रुप बी आणि ग्रुप सी चे जे पद आहेत सरळ सेवेचे लवकरात लवकर भरली जाणार आहे TCS किंवा IBPS company मार्फत. ओके, ही झाली इन्फॉर्मेशन सर्व जी जाहिरात येणार आहे त्याविषयी. तसेच OOAcademy मध्ये टेट, ज्या विद्यार्थी TET pass झालेले आहेत, पेपर फर्स्ट पेपर सेकंड, त्यांना जो पुढचा टप्पा आहे टेटचा त्या 2025 मध्ये परीक्षा होणार आहे. त्याकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. 3000 रुपयामध्ये तुम्हाला 6 महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे.
बॅच जॉईन करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल क्रमांक दिलेला आहे, त्यावरती आपण संपर्क करायचा आहे. ओके, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. तसेच अकॅडमीमध्ये जे बॅच स्टार्ट झालेली आहे यामध्ये अन्न औषध प्रशासन फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे. अगदी कमी कालावधी राहिलेला आहे, 15 दिवसाचा, एफडीए ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता. याकरिता 999 रुपयामध्ये आपल्याला बॅच परचेस करता येणार आहे. सर्वांकरिता ऍडमिशन ओपन आहेत. यामध्ये तुम्हाला जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना test series, e book, notes फ्रीमध्ये अवेलेबल असतील किंवा आतापर्यंत जे क्लास झाले आहेत ते तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये व्हिडिओ पाहता येणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुद्धा इथून पुढचे जे क्लास आहेत ते पण तुम्हाला पाहता येणार आहेत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. ओके, thank you सर्वांचे.